करण्यासाठी आपल्याला भक्तीची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे गुरुला देखील प्रसन्न करण्यासाठी भक्तीची आवश्यकता असते. गुरुविषयी अजून सांगायचं ठरलंच तर संस्कृतमधील एक श्लोक आहे, अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचा अर्थ सरळ अर्थ असा होतो की जो आपल्या जीवनातील अंधकार बाजूला सारतो आणि आपल्या डोळ्यामध्ये ज्ञानाचे अंजन भरतो त्या अशा गुरुला माझा नमस्कार. पण मग या श्लोकातून आपल्याला असं कळतं की गुरु कोणाला म्हणतात, की जो आपल्या जीवनातील अंधकार बाजूला सारतो, म्हणजे आपल्याला मार्गदर्शन करतो, आपल्याला पथदर्शन करतो आणि आपल्या डोळ्यात ज्ञानाचे अंजन भरतो, म्हणजे आपल्या जीवनात ज्ञानरूपी प्रकाश आणतो, असा जो असतो त्यालाच आपण गुरु म्हणतो. आणि गुरु हाच आपल्या जीवनाचा खरा शिल्पकार असतो. गुरु हा गुरुला एखाद्या शिष्याला घडवणे हे सुद्धा काही सोपे कार्य नसते, एखाद्या मातीच्या गोळ्याला आकार देण्यासारखे हे कार्य असते. आणि गुरुचे श्रेष्ठत्व आपण याच गोष्टीवरून समजू शकतो की श्रीकृष्ण जे साक्षात भगवंत होते त्यांनी सुद्धा शिष्यत्व पत्करले. ते सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिकण्यासाठी गेले आणि ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी येणार होते त्यावेळेस सांदीपनी ऋषींना प्रश्न पडला की श्रीकृष्ण ज्याची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे, की जो शूर आहे, पराक्रमी, असा श्रीकृष्ण आपल्यासोबत कसा राहील? आणि आपल्या आश्रमातले जे विद्यार्थी आहे त्यांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण वेगळा आहे. तर अशा त्या चिंतेत असताना तिथे श्रीकृष्ण आले, त्यांनी त्यांचं स्वागत केलं. पण काही दिवसानंतर सांदीपनींना जाणवलं की श्रीकृष्ण सुद्धा बाकीच्या विद्यार्थ्यांसारखेच राहायचे, गुरूंनी सांगितलेलं काम ऐकायचे आणि त्यांनी कुठलाही अहंकार न बाळगता त्या ठिकाणी आपले शिक्षण पूर्ण केले. त्या गोष्टीतून आपल्याला हे समजते की जर आपल्याला ज्ञान प्राप्त करायचे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अहंकार बाजूला करावा लागतो आणि त्या ठिकाणी बसावे लागते, तेव्हाच आपल्याला ज्ञान भेटतं, त्याशिवाय ज्ञान भेटणे अशक्य आहे. तसेच आपल्या जीवनात भगवंताचे तीन भूमिका आपल्याला सांगितल्या आहेत, त्या म्हणजे आपल्याला घडवणे, सांभाळणे आणि आपल्यातील दुर्गुण नष्ट करणे, म्हणजे God generator, operator and destroyer. अशाच प्रकारच्या भूमिका सुद्धा गुरु आपल्या जीवनात सांभाळत असतो. आपल्याला सरांनी एक श्लोक सांगितला, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाच्या माध्यमातूनच आपल्याला ते कळेल की गुरुर् ब्रह्मा म्हणजे ब्रह्म. त्या ब्रह्माचं कार्य काय, आपल्या भारतीय संस्कृती सांगते की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, म्हणजे ब्रह्मदेव घडवतो. त्याचप्रमाणे गुरु सुद्धा आपल्या शिष्याला घडवत असतो, म्हणजे गुरु सुद्धा आपल्या जीवनात जनरेटरचे काम करतो, म्हणजे गॉड म्हणजे जी जनरेटर. गुरुर् विष्णू म्हणजे विष्णू काय तर आपल्याला सांभाळायचं काम करतो, तर आपले जीवन सांभाळतो. त्याचप्रमाणे गुरु सुद्धा शिष्याला सांभाळायचं कार्य करत असतो, गुरु शिष्याचं जीवन सांभाळतो. त्यामुळे गुरु सुद्धा आपल्या जीवनात ऑपरेटर आपण म्हणू शकतो. आणि गुरुर्देव महेश्वरा म्हणजेच गुरु आपल्या जीवनातील दुर्गुण नष्ट करतो. ज्याप्रमाणे भगवंत आपल्या जीवनातील दुर्गुण नष्ट करतो, त्याचप्रमाणे गुरु देखील आपल्या जीवनातील दुर्गुण नष्ट करण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणूनच डिस्ट्रॉयर. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, आणि म्हणूनच गुरु साक्षात परब्रह्म.
तो भगवंताच्या तीन भूमिका जशा तशा आपल्या जीवनात पार पाडतो, त्या गुरुलाच आपण भगवंत म्हणू शकतो. अशा आपल्या गुरूंना आज आपण वंदन करूया. त्यांच्या प्रती आजच्या या गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांना जर आपण काही चुकीचं बोललो असेल काय तर त्याच्याविषयी माफी मागूया. आणि एवढं बोलून मी संपवतो.